गाईस, माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे AR Gaikwad आणि माझ्यासोबत आहे शर्वरी. हे बघा, हिचं पण ए चेहरा मध्ये चेहरा मध्ये पकडा पकडा. तर आम्ही बनवतो आज शंकरपाळ्या. मी मम्मी पण इथं, मम्मी, शर्वरी, संदीप जाधव आणि मी. तर आम्ही बनवतो आहे शंकरपाळ्या. शर्वरी कापते, मी कापतोय, मम्मी लागते.
कापतोय वय तू?
बॉम्ब फुटला.
कापतोय वय तू अथर्व? मला तर नाही दिसत आहेस.
नाही ना, हां विसरलं. हॅप्पी दिवाळी, हॅप्पी दिवाळी. आज हॅप्पी 22 दिवाळी आहे ना, ॲडव्हान्समध्ये हॅप्पी दिवाळी. सगळे पकवान बनवणार, एक एक करून तुम्हाला याचा व्हिडिओ बनवणार. मग काय बोलता याला? सांग जरा.
फराळ बोलतात, फराळ.
हां बरोबर बरोबर, फराळ बोलता, फराळ.
पकवान.
सर्वांना आमच्या फॅमिलीकडनं हॅपी दिवाळी.
मम्मा हॅप्पी दिवाळी बोल.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. हे बघ मम्मी लागतीये सगळं गरम गरम तेल आहे.
तळायची सुरुवात करू, कापून झालंय.
नाही नाही, हे बघ, हे मला कापायचं हे वालं हे. तर त्याला कापू द्या. ए चाकू दे की. ए तो वाला नाही, वाला
अरे घे रे, घे.
तू कम्फर्टेबल. ठीक आहे.
नाही बरं झालं माझं कापून.
मम्मा याला अजून द्या. ते हे बघा, हे चाकू, हे चाकू, हे चाकू. ह्याला काय मी कापणार.
आता तुम्ही सांगा, ह्यानी कापतात का दाखव रे इथं, ह्यानी कापतात.
हे बटर कापता पण चाकू मम्मी पण यूज.
बघा केवढं मोठं मोठं कापतोय.
नाही नाही, मी अरे थांब की, मी करतो ना बरोबर सगळं. प्लीज.
एवढे मी कापते.
मी एवढं कापलेलं.
घंटा.
हां, हे याच्या पहिलं मी एवढं सगळं कापून झालेलं माझे.
हा का?
आता हिने माझ्या ह्याच्यात टाकलं म्हणजे मी कापले तेवढे.
कळलं का? मागासपासून मी पण म्हणजे कापतीये, ह्यानी पण कापलेत पहिले.
कौन है ये लोग?
अरे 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 शर्वरी. तर गाईस
बघा आंटी, मी केवढे
जरासं बाकी कापायचं.
तेल थंड झाले ते.
अच्छा.
अरे अरे अरे.
त्यात काय एवढं?
हा नाही पण एवढे चाले करत कापतो मी.
आंटी कसा पण कापतोय सांग.
नाही, हे बघ, हे बघ.
नाही बरोबर.
हा.
बाबा, मी खूप वर्षापासून कापतो हा.
हा.
हा का?
हा.
हा, बरोबर आहे.
लहान होता ना.
जो पोटातून बाहेर निघाला तेव्हा चाकू घेऊन कापायचा सर.
जेव्हा म्हणजे समजायला लागलं बा
सिनियर KG.
Senior KG पासनं, हां, बरोबर.
स्मार्ट आहे बाबा हा, माझ्या नादी नाही लागायचं हा.
ज्युनियर सिनियर पासनं करायला लागला. मग तसं तोच बनवतो शंकरपाळ्या दरवर्षी.
विचार कर बाबा, लहानपणीपासून चाकू चालवतो, पण माझी कापायसाठी, म्हणजे शंकरपाळ्या कापायसाठी.
हा, आता बरोबर.
चुकीचा विचार नको. सीधं साध्या माणसाला असं नाही करायचं.
तू कोणत्या अँगल सीधा साधा वाटतो?
होय बाबा, मी लय सीधं साधं, भांडण भांडण नाही करत मी स्कूलमध्ये, नाही करत.
इस मासूम चेहरे को देखिए आप, दिख किधर तो देखा हुआ लग रहा है. किसमें तो जेल से आया है बाहर निकल के.
मित्र आहे ना, तर त्यांना खरं कळलं असणार काय बोलायचं होतं.
<laughs>
ते मला बोलत असत, लय शरीफ आहे रे तू कुत्र्या.
भरपूर झालं तरी.
आंटी बराबर है.
<laughs> कसला चेहरा रेकॉर्ड झाला.
<laughs> देखो इन्हें, ये है ओसन की बूंदे, हो ना जाए तारे जमी पर.
अरे बाबा, बस एवढं.
गाईज, आता कट करून झालंय.
अजून बाकी आहे बघ.
ओ, बाकी कर ना मग.
अरे बस करू तर जरा थोडं बस.
पण तू तिकडे का बघतोय तसं? मी इकडे आहे.
तिथं काय दुसरं, तिथं देवी आणि कॅलेंडर आहे.
ओ अच्छा.
बघायचं रे दिवाळी आहे की नाही. कट करून पण झाला.
कट करून झालंय, आता तळाय घेतात आंटी गाईज.
वय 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 वय.
आता आंटी तळतात आहे. Hashtag aunty.
वसुबारसच्या सगळ्यांना शुभेच्छा असं बोलायचं असतं.
समजलं का अथर्व?
अरे बाबा, मी मुलगी आहे.
मुलगा झाला म्हणून काय झालं?
अरे बाबा, मी मुलगी आहे, मग मी बोलू शकतो.
असं काय शुभारशी.
वसुबारशी काय? अरे नाही बोलायला येत. काय?
वसुबारस.
वसुबारस.
ची सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
आंटी. आंटी, लो स्टोरेज.
हम्म.
अच्छा.
अरे जमीन पे.
बघा गाईज, तोच आहे हा. बघ कसा बघतोय.
मम्मा झालं का हे? तळायचं नंतर कर, हे बाकी आहे. लवकर.
खाऊ नको ए शेंबड्या.
हे नाही खात ते.
पहिले निवद दाखव.
नाही खात, नाही.
निवद कसं दाखवता येतो?
ताटात.
ताटात.
नाही, वाटीत ठेवायचं.
हा.
असं घ्यायचं.
हा, असं घ्यायचं, ठीक आहे.
असं घ्यायचं.
हा.
असं ठेवायचं.
हा, मग?
जेव्हा ते खाल्ले तेव्हा आपण खायचं.
अरे ए बावळट, ए बावळट, काय?
अरे मग ठेवायचं ना, दाखवायचं, करायचं, मग आपण खायचं ना.
अरे पहिले ना इथं पाणी घ्यायचं असतं आणि यात ठेवलं ना ते निवेद, मग त्याच्यावरून पाणी फिरवायचं असतं आणि मग खाऊ शकतो आपण, समजलं?
सॉरी सॉरी, नाही माहिती, सॉरी.
त्यांनी खाल्ल्यावर आपण खायचं.
वा बाळा
वा.
डब्बा बोल. उलट बोलतो रे, मी खरं सांगतो. उलट बोलतो. बाबा घे आता मी टाकते असं. 100 वेळ ट्राय करायचं. तर आता अजून एक कापायचं बाकी आहे. हे लास्ट आहे, एकदम लास्ट आहे.
अजून.
ए नको नको, थांब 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 थांब. अरे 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 देवा, थांब, मला पण कापायचं आहे.
आता हल्लं का आपण?
ए, नाही नाही नाही, बाकी बाकी. माझं काय दाखवू?
काय?
काय? और ऑइल ऑइल.
ऐसे करने का, ऐसे काटने का.
हा कधी?
ऐसे काटने का, ऐसे काटने का.
बघितलं, सर्व शिकवते, जिला काहीच नाही.
हो, साईडला.
अरे बस, नाही नाही, मी पण करतो. Emotional story of my अच्छी खासी लाईफ होती, इमोशनल स्टोरी बनणार आहे. येडी झालेली मुलगी बघा, कधी भेटली तर पळून जावं. खरं लढेंगे रे बाबा. हिच्या चॅनलला सबस्क्राईब करा, नाहीतर याची घरी हाणायची.
Shaurya Jadhav vlog guys, Shaurya Jadhav vlog.
अजून आहे ना शर्वरी.
शर्वरी जाधव, शर्वरी जाधव माझा आहे, शौर्य जाधव ब्लॉग माझ्या भावाचा आहे.
हा.
इंस्टाग्राम पेजवर पण आहे. Subscribe
करा सबस्क्राईब, नाहीतर याची
सोबत मला पण, म्हणजे तुला.
अरे मला तर करणारच, माझंच तर मेन आहे, म्हणून करत आहे. अरे माझ्या बाप्पासून खूप बरोबर आहे ना? ठीक आहे. अरे बस पांगलं काय होतंय, काय उलट टाकते, कर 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 कर. रे बाबा, काय करते?
उड़ता ही फिरू इन हवाओं में कहीं. चल चॅलेंज, मी जसं करेल तसं करून दाखव.
हा.
हवेमध्ये राहायला पाहिजे.
काय?
चल चल, राईट.
हा, नाही, एक पाय वरती करून पहिलं राईट वाला आणि मग लेफ्ट वाला.
थांब थांब, कसं कर.
लेफ्ट वाला नाही, लेफ्ट वाला. पडशील तोंड. कर कर.
कसं कसं?
कर. बघ.
माझ्याजवळ मस्ती करू नका.
ठीक आहे, ठीक आहे.
तेलाचं काम आहे.
अरे, वेगळे वेगळे चालले चालले हिचे. काय सांगा शर्वरीला. हे बघा इथं ये. हे बघा, हे बघा काय करते.
मी काय नाही करत आहे.
बघा बघा. बोलती ही हॅकर आहे. हॅकरने माझे डोळे खराब आहे, तरी मी काय करू मग?
बघा काहीच बोलते पण डोळे खराब आहे.
1, 2, 3, 4, 5, 9, 10, 11, 12, 13, 15, 16, 17, 19, 20. Sharvari stop, Sharvari stop. मला दिसली होती माहिती का कसं?
डोळे खराब आहे.
मला दिसली होती कशी माहिती का?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18.
आली आली.
किती डोकं बाहेर काढतो? काय माझं बाहेर डोकं आता?
अरे, हाईट माझी आई वरती नाही घेतलं, हाईट आहे तेवढी.
हाईट आहे. कसली हाईट आहे भंगार.
डेंजर आहे बाबा, मोठ्या लांब आहे मी. तर लपाछपी आता बस, आता बस झालं.
डेड निघ.
तर गायस, आता मम्मींनी शंकरपाळे तळून पण घेतलेले, ते मी शूट नाही केलं. मी गेलते खेळायला. हे डब्यात शंकरपाळे ठेवलेले. थांबा, खोलतो आता. कसं खोलू? थांबा थांबा. हेच शंकरपाळे, शंकरपाळे. हे बघा, खूप सगळे शंकरपाळे केलेले. मम्मी खोलील. हे बघा शंकरपाळे मस्त झालेले बघा. थांबा, खाऊन दाखवतो.
चांगलं चांगले झाले. तर व्हिडिओ इथे एंड होतो. तर बाय. आणि ह्याच्यानंतर आम्ही बनवणार
याच्यानंतर ना उद्या आपण करंजी आणि चकली.
फक्त चकली.
करंजी किंवा चकली.
नाही, चकली करणार होत. म्हणजे हो व्हिडिओ इथं संपतो. नेक्स्ट व्हिडिओ असणार आता चकलीची. तर बाय.